पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच नंदनवन कॉलनी येथे सम्यक क्रांती बुद्ध विहारातील आतील कामाचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. यावेळी विठाबाई बोर्डे, मिलिंद दाभाडे, प्रेमलता दाभाडे, धनंजय बोर्डे, अनंत देहाडे व यशवंत येरेकर यांची उपस्थिती होती.
मारा मारा.
या ना दादा तुम्ही.
हा नाही. या अवतार साहेब या. या अशोक या. हा.
या सगळे घ्या.
अहो, मी एक घोषणा देते ना, तुम्ही हे करा. मी एक घोषणा देणार आहे.
द्या द्या, पुढे येऊन द्या, पुढे या, पुढे या, एक नका देऊ, चांगला द्या पाच.
पुढे येऊ, पुढे पुढे पुढे. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मिलिंद भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बस.
कॅमेराकडे.
ना महत्वाची आहे ना ती तर महत्वाची आहे ना.
याच्यात पाहत राहत लाईव्ह पाहू द्या.
कपाळावर
थोडं माग माग या, मागे मागे या.
मला साऊंड सिस्टीम पाहिजे.
असं.
ते बाई.
मी घेऊन येतो तुम्हाला सांगतो. आजच
अनाऊन्स करायला काहीच नाही.
आजच आजच. पहिले फॅन तर घेऊन जाय.
हो ना.
तुम्हाला मागे मी ते बनवून दिलं होतं ते माईक वगैरे काहीतरी पाठवलं.
दादा थोडं असं या मागे या, असं थोडं. थांबा या एकच मिनिट.
विशाल कोण आहे? विशाल, विशाल भाऊ. अरे सचिव साहेब या ना, काय
परत एक मिनिट, एक मिनिट दादा, दादा, दादा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आई, आई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एकदा परत करा आई.
वरती बघा ताई.
तिकडे बघा कॅमेरा.
वर बघा.
हा मारा मारा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे आपले गौरव दादा.
बरं गौरव.
आपले
गौरव जोरात मार जरा.
गड्डे कंप्लीट करून द्या सर.
एक मिनिट गौरव, गौरव.
नाही आम्हाला गड्डे कंप्लीट.
गौरव, एक मिनिट परत ये.
परत
हा, मार मार मार.
हा, आता आपण एवढे लोक गड्डे कंप्लीट करू शकतो.
वरती बघा ताई.
एक मिनिट हा. हा, घ्या परत.
चेतन, तुला काम करून घेतो यार माणूस. नाही, मी नाही करत. नाही, मी मारतच नाही तुला, खरंच नाही मारत.
मुन्ना भाऊ.
मी टिकाऊ नाही मारत आणि नारळ नाही.
काश्मीरी ड्रेस मध्ये इथे काश्मीर झाला पाहिजे.
विजय असो.
मध्ये फार वाईट वातावरण नको आपल्याला. तिथं अतिरेकी आहे. नंदनवन.
त्यांना नाही सुचू राहिलं. नाही, नाही, आपण नाही.
यांना बोला ना आता. औचार मत.
महिला सगळ्या या ना तिकडून मागून. भाऊ या पुढं. मिलिंद भाऊ थोडं असं.
आता ते लावलं आहे.
हा हा चालेल. थोडे
आले का जाडे साहेब?
थोडं मागं.
या महिलांना आपल्याला
ग्रंथ देऊन त्यांचं सत्कार करण्यात येत आहे.
अरे भाऊ, पुढे या.
थांबा, आई इकडे या.
एक मिनिट.
हा, आई इकडे, ताई सगळे येत आहे ना?
अरे तुम्ही पण या इकडे.
नको, नको.
या या, सहकुटुंब होईल ते.
या या या.
मी निवडून दिल्यानंतर एक बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की भारत बुद्धमय करेल, तर याच माध्यमातून आपण ते बाबासाहेबांनी आपल्याला जे विचार दिलेले आहेत, तर या माध्यमातून आपण जे बाबासाहेबांचे स्वप्न, बाबासाहेब स्वप्न पाहत नव्हते असे म्हणतात, परंतु बाबासाहेबांची जी संकल्पना होती ती संकल्पना या माध्यमातून कुठेतरी पूर्ण करण्याच्या उद्देशाने एक खारीचा वाटा म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून मला आशीर्वाद आपण दिलेले आहेत. एवढंच नाही, महिला वाढ झाल्यानंतर मी केलेल्या कामाची पावती म्हणून माझ्या मिसेसलाही तुम्ही मागच्या वेळेस निवडून दिलं आणि तिच्या काळातही ती तर नगरसेवक होतीच, परंतु मी नगरसेवक म्हणूनच 5 वर्ष काम केलं आणि माझ्या काळापेक्षा तिच्या काळात जास्तीचे कामं, जास्तीचं बजेट या भागामध्ये आणून रस्ते असतील, उद्यान आहे, हे आपलं जिजाऊ नावाचं जे उद्यान आहे हे उद्यान आपण विकसित केलेलं आहे. तसं उद्यान आपल्या कुठल्याही दलित नगरसेवकाच्या वार्डामध्ये नाही. असं विहारही आपले अनेक दलित नगरसेवक होऊन गेले अगदी सुरुवातीपासूनचे, त्यांना कुणालाही असं विहार उभारता आलेलं नाही. परंतु मी हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे करू शकलेलो आहे. या ठिकाणी पुढेही आपण सगळे एकत्र राहू. बौद्ध आपण आता राजकीय चळवळीमध्ये खूप मागं गेलेलो आहोत, आपला सत्यानाश झालेला आहे राजकीय चळवळी. म्हणून आपण आता धम्म चळवळीच्या माध्यमातून समाज संघटित करून आपण आपले प्रश्न शासन दरबारी मांडू आणि एक शासनावर एक दबाव गट म्हणून आपण निर्माण करू. या परिसरातले जेवढे बुद्ध विहार आहेत पेठेनगरपर्यंत ते सगळे विहार आपण संलग्न करू, समन्वय ठेवू. या विहारात जर कार्यक्रम असेल तर सगळ्या विहाराचे लोक इथं आले पाहिजेत. त्या विहारात जर बाजूला काय काम आपणही तिथं गेलो पाहिजे. परंतु अलीकडे वातावरण असं झालं ते त्यांचं विहार जाने तो उधर नाही जाने का, जसं काही भारत पाकिस्तान झालं. तर हे चुकीचं आहे. बुद्ध विहार हे सगळे कुठलेही असो, म्हणजे ते भारतातच काय विदेशातलं जरी असेल तर ते आपल्यासाठी आदर्श विहार आहे. ते आपल्यासाठी आदर्श असलंच पाहिजे, कारण तिथे बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे. आणि बाबासाहेबांनी जर असं जर आपल्याला काही वाटून सांगितलं नाही की तुम्ही ज्या विहारात उभं केलं तिथं जा, बाजूला जाऊ नका, म्हणून हे चुकीचं जे संकल्पना या ठिकाणी मांडल्या जात आहे आणि प्रथा पडत आहे ते आपल्याला तोडायची आहे. एवढं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, लवकरच तुम्हाला या कार्यक्रमाच्या लोकार्पण सोहळ्याला देखील बोलवण्यात येईल. महिन्या, 2 महिने, 3 महिन्यात हे काम पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण सर्व आलात. आता ऊनही वाढलेलं आहे, भूमिपूजन लवकरात लवकर करून घेऊन. बोर्ड्याही बऱ्याच वेळचे येऊन बसलेले आहेत. चला आपण भूमिपूजन करू. जय भीम. आज दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. 35 लक्ष रुपये खर्चून याचा पुढचा जो काही विकास काम होणार आहे त्यासाठीचा निधी 35 लक्ष आहे. आम्ही या ठिकाणी आता वाल कंपाऊंड घेणार आहोत. एक भिक्खू निवास या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. महिला आणि पुरुषांसाठी वेगवेगळे वॉशरूम या ठिकाणी, उद्यान आम्ही चांगलं डेव्हलप केलेलं आहे. त्या झाडाजवळ प्रत्येक झाडाजवळ एक बेंच बसण्यासाठीचा बसवण्यात येणार आहे. या ठिकाणी झुंबर लाईट लावण्यात येणार आहेत आणि परिसरामध्ये संपूर्ण बुद्धविहाराच्या आत गट्टू बसवण्यात येणार आहे. आणि ज्या ज्या सुविधा या ठिकाणी आवश्यक आहेत त्या सर्व आम्ही यादी करून इस्टिमेट बनवून आजच्या कामा म्हणजे भूमिपूजनाला जे होतं आजचं भूमिपूजन, त्या सगळ्या कामाचं आज आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे.
यापूर्वी या विहारावर किती खर्च झाला आहे?
यापूर्वी 1 कोटी 20 लाख असं काही खर्च झालेला आहे. त्यामध्ये आता सिलिंगचं काम चालू आहे, लाईट फिटिंगचं काम चालू आहे, ऑलरेडी ते संपत आलेलं आहे. ते 8-10 लाख रुपये त्यावरही खर्च झालेला आहे आणि आता नव्याने जे काम होणार ते 35 लक्ष खर्चून होणार आहे.
दादा, केव्हापर्यंत काम संपेल आता हे टार्गेट?
हे काम जास्तीत जास्त 3 महिन्याच्या आत पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. येणाऱ्या आंबेडकर जयंतीला याचा लोकार्पण सोहळा करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न असेल.
Thank you.